तर ही जी ठा मेट्रोपॉलिटन सिटी म्हणजे महानगरांमध्ये जर पाहिलं तर सायकलला अनेक पर्याय असतात. मात्र ग गावाखेड्यात आणि आदिवासी पाड्यांमध्ये जर पाहिलं तर सायकल या व्यतिरिक्त फारसा तिथे दळणवळणाचं साधन नाही आहे. तर सायकल हा एकमेव पर्याय असू शकतो असं आम्हाला ज्यावेळेला लक्षात आलं त्यावेळेला सायकल आणि शिक्षण यांना जोडणारा आणि सायक्लोइजू हा उपक्रम आम्ही तिथे राबवत आहोत. आणि दोन दिवसापूर्वी सारसून जव्हार या तालुक्यामध्ये सारसून या आदिवासी पाड्यामध्ये आम्ही हा उपक्रम यशस्वीपणे राबवला. पन्नास नवीन ब्रँडेड सायकल, तीनशे चौदा दर्जेदार शैक्षणिक किट आणि पाच एअर पंप आणि एकशे पंचावन्नहून अधिक अवांतर वाचनाची पुस्तकं आम्ही त्यांना दिली. या उपक्रमाचा उद्देश एक होता की या जी मुलं आहेत यांना शैक्षणिक प्रवाहात आणणं, कारण की ज्या वेळेला आम्हाला लक्षात आलं की उन्हाळा आणि पावसाळा असेल तर ह्यांचं ड्रॉपआउटचं प्रमाण जास्त असतं, म्हणून त्यांना जर शाळेमधली त्यांची पटसंख्या वाढावी आणि ती पटसंख्या ती तशीच राहावी, समप्रमाणात राहावी म्हणून हा उपक्रम आम्ही राबवला. आणि अशा अनेक आम्ही सायकल प्रेमी फाउंडेशनचे आपण उपक्रम राबवत असतो. त्यातलं एक म्हणजे आपल्या संस्थेच्या वतीने राजेश खांडेकर एक नवा विक्रम रचत आहेत आणि त्याची ते माहिती तुम्हाला देतील.
माझं नाव राजेश राम खांडेकर. मी ठाणे वर्तकनगर इथे राहतो. मी आत्तापर्यंत सायकलिंग बरंच केलेलं आहे. म्हणजे जवळजवळ साठ हजार किलोमीटरपेक्षा जास्त किलोमीटरचं सायकलिंग भारतात आणि परदेशात केलेलं आहे. त्यात भारतामध्ये केलेलं ऑल इंडिया सायकलिंग होतं, त्यात तेरा हजार आठशे किलोमीटरची सायकलिंग केली होती. त्याच्यानंतर पहिले मोहीम माझी दोन हजार नऊ साली त हे झाली बा भारताच्या बाहेर. ते सा एशियन कंट्रीज आणि युरोपमधलं असं सायकलिंग होतं, ते जवळजवळ अठरा हजार किलोमीटरचं होतं. आणि दोन हजार चौदा पंधराला पुन्हा मी दुसरी सायकल मोहीम घेतली, ती बांगलादेश ते न्यूझीलंड होती. ती सतरा हजार सातशे किलोमीटरची सायकलिंग होती. त्याच्यानंतर मी दोन हजार वीस साली पुन्हा जागतिक सायकल मोहिमेला निघा निघालो, ते अर्जेंटिना ते कॅनडा असं सायकलिंग मोहीम होती. त्याच्यामध्ये अर्जेंटिनामधील बाही ब्लांका म्हणून एक शहर आहे, म्हणजे साऊथ पोलच्या अठराशे किलोमीटर अलीकडे, त्या शहरातून मी माझी सायकलिंग सुरू केली होती. दोन हजार वीस बारा मार्चला चालू केली आणि साधारण अठरा मार्चपर्यंत मी बाही ब्ला बोनस आयरेस जी अर्जेंटिनाची राजधानी आहे तिथपर्यंत पोहोचलो होतो. आणि तिथे करोना करोनाचं जे लॉकडाऊन झालं आपल्या सगळ्या संपूर्ण जगामध्ये, तर तिकडे पण त्याची हानी पोचली आणि त्याच्यामुळे तिकडे पण लॉकडाऊन सुरू झालं. पहिला एक आठवड्याचं होतं, नंतर पंधरा दिवसाचं, नंतर एक महिन्याचं, असं तीन महिने मी तिथे अडकलो. आणि तीन महिन्याच्या नंतर तिकडे साधारण सायकल जे प्रवास असतो रस्त्यावरनं जो होतो आणि त्या त्याच्यामध्ये रस्त्यावर असलेल्या लोकांचं जे सहकार्य मिळत होतं ते खूपच कमी कमी म्हणजे नगण्यच झालं होतं, म्हणजे मिळतच नव्हतं. कोण असे घाबरून असे घाबरून होते, म्हणजे जग सगळं घाबरलं होतं त्या करोना व्हायरसच्या ह्याच्यामध्ये. त्याच्यामुळे मी असा निर्णय घेतला की तिथून परत यायचं आणि परत आल्याच्यानंतर मी आता पुन्हा चार वर्षांनी ही जी सायकल मोहीम आहे जी मी अर्जेंटिना ते कॅनडा आखली आहे ती आता अर्जेंटिनापासूनच सुरू करायची, जेणेकरून ती बाई ब्लांका बाई ब्लांका शहरातून चालू होईल आणि त्याच्यानंतर Uruguay, Paraguay, Bolivia, Peru, Uruguay, नंतर कोलंबिया, नंतर पनामा, अर्जेंटिना, पनम पनानंतर इक्वेडॉर, इक्वेडॉरनंतर होंडुरस, अल सॅल्वाडॉर, नंतर त्याच्यानंतर Mexico, Argent Mexico, U S A आणि कॅनडा असा एकोणीस हजार आठशे किलोमीटरचा माझा अंतर आहे. हे साधारण आठ ते नऊ महिन्याचं सायकलिंग आहे आणि ह्या खंडामध्ये म्हणजे भा जगाच्या का खालपासून ते वरपर्यंत त्याच्यामध्ये बरंचसं पर्यावरण जनजागृती करण्याचं माझं कार्य होणार आहे. आणि ह्या प्रवासामध्ये मला बऱ्याच वातावरणाशी जुळवून घ्यावं लागणार आहे, कारण प्रत्येक देशामध्ये वेगळं वातावरण आहे तिकडे. कधी उन्हाळा मिळेल, कधी पावसाळा असेल किंवा कधी थंडी असेल, काही काही ठिकाणी तर बर्फ पण असेल. तर ह्या सगळ्या क्लायमेटला अवसरून मी माझी इथे पण प्रॅक्टिस चालू आहे आणि जसं जसं पुढे जात जाईल तसं तसं ते पावसाळ्याचं प्रमाण पण वाढणार आहे. तर एकंदरीत असं माझं ह्या सायकलिंग मोहिमेचा संक्षिप्त वृत्तांत आहे.
हा किती किलोमीटरचा प्रवास आहे?
हा साधारण एकोणीस एकोणीस हजार आठशे किलोमीटरचा आहे. ॲक्च्युली तेवीस हजारचा होता, पण ते साऊथ नॉर्थ पोल म्हणजे ते काय बोलतात त्याला ग्रीनलँड वगैरे आहे त्या वरच्या बाजूला, तिथे मी ते जाण्याचं टाळलं म्हणून ते एकोणीस हजार आठशे किलोमीटरचं अंतर झालेलं आहे.
असा रेकॉर्ड कोणी पहिला केला आहे का?
असं बाहेरच्या लोकांनी केलं आहे, भारतीय भारतीय भारतीयांनी एक कोणी केलेलं नाही आहे. म्हणजे साऊथ साऊथ अमेरिका ते नॉर्थ अमेरिका, जे अमेरिकन लोक आहेत, युरोपियन लोक आहेत, त्यांनी बऱ्याच लोकांनी केलेलं आहे तसं.
हा जो रेकॉर्ड करणार आहात, सायकलचा प्रकार काय आहे ते सांगा.
ही जी सायकल घेऊन जाणार आहे मी, तुम्हाला नवल वाटेल, आपली साधी सायकल म्हणजे जी घोडा सायकल जी आपण दूधवाल्यांची सायकल वापरतो किंवा सामान नेऊन वा सामान वाहण्याची सायकल वापरतो, ती सायकल घेऊन जाणार आहे. आणि ऑलरेडी मी ती सायकल तिथेच ठेवली आहे, जे लाग मागच्या मागच्या वेळी गेलो होतो तिथे एका भारतीयाच्या घरी, ती सुरक्षित तिथे ठेवली आहे. आता त्याच सायकलने तिथूनच सुरुवात करायची आहे.
साहेब, संदेश काय देणार आहात?
संदेश हा माझा ग्लोबल वॉर्मिंगचा असणार आहे, कारण मी माझी ही तिसरी मोहीम आहे, जागतिक मोहीम, जी म्हणजे बांगलादेश ते न्यूझीलंड, नंतर एशिया, युरोप आणि आता जी अर्जेंटिना ते कॅनडा आहे, ही पण मी पर्यावरण वाचवण्यासाठीच मोहीम आखलेली आहे, म्हणजे पर्यावरण संरक्षणासाठीच संदेश देणार आहे.
सायकलिंगसाठी भारत कशा प्रकारे सहकार्य किंवा भारताची परिस्थिती, भारत सायकलिंगसाठी सपोर्ट करतो का किंवा इतर देशामध्ये भारतापेक्षा कोणी जास्त चांगला सपोर्ट करतो, जगभरातली काय परिस्थिती?
भारतामध्ये पण सायकल जे सायकल सायकलिस्ट आहेत किंवा सायकल मोहिमेला जे पण लोकं जातात तर ते तुम्हाला स्थानिक लोकं ते पण मदत करत असतात. आणि बाहेर तुम्ही बाहेर देशांमध्ये जाता तर तिथे पण लोकं सहकार्य करतात. पण तुम्ही सायकलनी जातात तर त्यांना त्या सायकल चालवण्याबद्दल त्यांना अभिमान असतो खरं तर, आणि सायकलिस्ट लोकांना ते सहकार्य करत असतात. आणि मला त्याचा प अनुभव चांगला आलेला आहे. म्हणजे अगदी थायलंडमध्ये गेलं गेल्याच्यानंतर त्या था म मंदिरामध्ये त्या लोकांनी खाण्याची राहण्याची सगळी व्यवस्था केली होती. म्हणजे सगळीकडे, असं नाही एकाच मंदिरामध्ये, त्या मंदिर बुद्धिस्ट टेम्पल असतात तिथे, तर तिथे म्हणजे दुपारचं ज सकाळचं नाश्ता पण द्यायचे, दुपारचं जेवण पण बांधून द्यायचे. असं म्हणजे त्यांचं आदरातिथ्य चांगल्या प्रकारे थायलंडमध्ये त्या बाजूला झालं होतं माझं. आणि एकंदरीत पूर्ण जगामध्ये मी जिथे इथे गेलो आहे तिथे तिथे मला चांगलंच सहकार्य स्थानिक लोकांचं मिळत गेलेलं होतं.
दिवसाला किती तास तुम्ही तुमचं काय हे असतं, उद्देश असतो, किती किलोमीटर करायचं?
साधारण सकाळी सात वाजल्यापासून स्टार्ट करतो आणि मग मध्ये नाश्ता वगैरे करून नंतर जेवण. आणि मी हे स्वतःच जेवण स्वतःच बनवतो, कारण माझ्याकडे सगळं साहित्य आहे. म्हणजे स गॅस आहे, स ती सि सिलेंडर असतो तो छोटा, तो असतो, भांडी आहेत, तर ते मी त्या त्या टप्प्यावर म्हणजे स सकाळी नऊ वाजता जेवण नाश्ता बनवायचा, नंतर बारा एक वाजता कुठेतरी जेवण बनवायचं किंवा रेडी कुठे मिळालं तर ते खायचं. आणि मग पुढे पुढचा प्रवास म्हणजे सात ते सकाळी सात वाजल्यापासून ते संध्याकाळी सहा वाजेपर्यंत असा सायकल प्रवास असतो. आणि त्यात तीन ते तीन एक तास माझा आरामाचे असतात, म्हणजे नाश्त्याचे पकडून जेवणाचे पकडून असे.
चॅलेंजेस काय काय वाटतात?
संपूर्ण प्रवास करतात?
चॅलेंजेस तर खूप असतात. जसं तुम्ही एखाद्या कुठल्या भागात गेलात, आता तिथे डोंगराळ भाग असेल तर डोंगराळ भागामध्ये तुम्हाला सायकलिंगला खूप त्रास होतो. म्हणजे अगदी तुम्हाला कधी कधी द धक्का मारून वरती घेऊन जायला लागते सायकल, कारण एवढं कुठे कुठे चढण वगैरे असतं, ते गेअरवर नुसती चढत नाही ती सायकल. मग त्या धक्का मारा, कुठे कुठे पाऊस पडला पडत असतो तिथे कुठे कुठे रस्ते खराब असतात आणि कधी कधी राहण्याची व्यवस्था होत नाही, मग कुठेतरी टेंट लावावा लागतो. मग ते टेंटमध्ये आजूबाजूला वातावरण बघून ते टेंट लावायचं, जेणेकरून ज कुठल्या जनावरांचा त्रास होणार नाही. असं सगळं ते बघून पर्टिक्युलरली एखाद्या चांगल्या जागेवर टेंट लावायला लागतो, ते सगळं बघावं लागतं. आणि लोकांचं ॲक्च्युली मी आत्तापर्यंत जेवढे सायकल प्रवास केलेला आहे म्हणजे भारतात, भारताच्या बाहेर, तर मोस्टली लोकांच्या जवळपास म्हणजे एखाद्या वस्तीमध्ये किंवा कुठल्या पेट्रोल स्टेशनमध्ये किंवा गावाच्या घ घरामध्ये तिथे त्यांच्या अंगणामध्ये त्यांना विचारूनच कॅम्पिंग केलेलं आहे. कारण जेणेकरून समजा काय झालं ऑन the way, म्हणजे झोपले झोप झोपल्याच्या नंतर काय झालं, समजा हार्ट अटॅक आला किंवा काय झालं, ते इन केस त्यांना माहिती तरी पडतो की माणूस इथे झोपला आहे म्हणून.
लोक मदत करतात पण अशा वेळेस?
त्यामुळे मोस्टली मी असं विचार करूनच कॅम्पिंग करतो.
पण मदत करतात का कधी? असा तुमचा अनुभव आहे का, रस्त्यात चाललोय आणि काहीतरी प्रसंग घडला, आजारी पडलो आणि त्यावेळेस कोणच नाही मदतीला, पण कोणीतरी येऊन मग देवदूत म्हणून मदत केली?
नाही नाही, देवाच्या कृपेने काय कधी आजारी नाही पडलो आणि तसा काही त्रास पण झाला नाही जेणेकरून लोकांची काहीतरी मदत मिळ घ्यावी लागेल असं असं कधीच नाही. फक्त एकदा न्यूझीलंडला झालं होतं, तिथे एक डोंगर चढत होतो, म्हणजे एक माउंटन चढत होतो आणि तिथे तो पूर्ण शंभर एकशे वीस किलोमीटरचा जो पट्टा होता तो पूर्ण बर्फाळ होता, म्हणजे बर्फ होतं सगळं तिकडे. तर मला ते पायाचे करंगळीला फॉसबाईटसारखं जाणवायला लागलं होतं, म्हणजे काळी पडत चालली होती करंगळी. तर तिकडे खाली उतरून मी त्या एका पेट्रोल पंपला गेलो, तर तिथे ते इंडियन लोकच कामं करत होते तिथे. मग त्या लोकांनी मला घरी घेऊन गेलं आणि मग तिथे डॉक्टर वगैरे केलं. तो एक फक्त अनुभव मला होता, मग हे मिळाला तो.
पण बेसिकली सायकलिंग करणारा माणूस कधीच आजारी पडत नाही.
तुमच्या तुमच्या मोहिमेला
नाही, पण एखादा इन्सिडन्स होतो काही जाताना
हो,
हां, म्हणजे ॲक्सिडेंट वगैरे नाही झाला माझा कधी असा, म्हणजे हे झालं तेच एकच.
वगैरे असं,
तुमचा एकूण किती दिवसाचा काय प्रोग्राम आहे?
तुमच्या मोहिमेला भारत सरकारकडून
हा माझा साधारण साधारण आठ ते नऊ महिन्याचा आहे.
आठ ते नऊ महिने.
तुमच्या मोहिमेला भारत सरकारकडून काही मदत मिळते का किंवा तुमच्याकडून काही
आता या विषयावर बोलायचं नाही काय बोलायचं
तुमच्याकडून काही अपेक्षा आहे?
हा, आम्ही टाळतो या विषयावरती बोलायला, आम्ही टाळतो या विषयावर बोलायला.
मदत नको आहे?
पण मदत अपेक्षित आहे का?
ना, अपेक्षित आहेत, कारण मी पहिल्या माझ्या सायकल मोहिमेला ना बऱ्याच म्हणजे महाराष्ट्र गव्हर्मेंट, म ठाणे महानगरपालिका, कल्याण महानगरपालिका ह्या सगळ्यांना अप्रोच झालो होतो. इवन आमचे जाऊ द्या तो विषय नको, तर ह्या लोकांना सगळ्यांना मी कनेक्ट झालो होतो, पण कुणी मदत केलेली नाही. कल्याण ठाणे महानगरपालिकेच्या मी एका दुसऱ्या संस्थेकडनं जाणार होतो, तर त्या संस्थेचं लेटर हेडवर त्यांना दिलं की असं असं आहे, तर ते बोलतात ती संस्था कल्याण महानगरपालिकेच्या हद्दीतली आहे, तू तिकडे जा. आणि मग इकडनं तिकडे बोलले का तू ठाण्यात राहतो, तू तिकडे जा. म्हणजे असं. आणि खूप लोक म्हणजे मदत तर मिळत नाही, पण वेळ खूप खातात, म्हणजे वेळ खूप घेतात. मग ते हां मग त्याच्यापेक्षा कुणाकडे न जाता, कसली मदतीची अपेक्षा न ठेवता आपलं स्वतःचं सेविंग करा आणि आपली सायकलिंग एक्सपिडिशनला जा आणि जे आपण पर्यावरणासाठी जे काम करतो आहे त्या कामात हातभार लावा.
दोन्ही पडतो.